जोतिबाच्या चैत्र यात्रेनंतर मुख्य मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात येते, त्याला पाकाळणी असं म्हटलं जातं. आज सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत मंदिराची स्वच्छता करण्यात आली. या पाकाळणीसाठी jotiba डोंगरावरील पुजारी, गावकरी, भाविक आणि सामाजिक संस्थांनी सहभाग नोंदवला. स्वच्छता झाल्यानंतर मूर्तीची विधिवत पूजा करून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. जोतिबाची चैत्र यात्रा तेवीस एप्रिल रोजी संपन्न झाली. या यात्रेदरम्यान भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण करतात, त्यामुळे मंदिर आणि संपूर्ण परिसर गुलालानं व्यापून जातो. चैत्र यात्रेनंतर मंदिर आणि परिसराची स्वच्छता केली जाते, त्याला पाकाळणी असं म्हटलं जातं. पाकाळणीनिमित्त आज सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद केलं होतं. वारणा सहकारी साखर कारखान्याचा अग्निशमन बंब आणि Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशमन बंबांनी मंदिरांची शिखरं आणि परिसराची पाण्याचा फवारा मारून स्वच्छता केली. मधुकर रामाणे ग्रुप, व्हाईट आर्मीचे स्वयंसेवक, jotiba डोंगरावरील पुजारी, भाविक आणि नागरिकांनी स्वच्छतेत सहभाग नोंदवला. दुपारी तीन वाजेपर्यंत मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर देवाची विधिवत पूजा अर्चा करून मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं.